ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
राज्यातील एकशे आठ अँब्युलन्सचे चालक आपल्या विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलन करत आहेत. गेली अनेक वर्षे अत्यंत महत्त्वाची सेवा देऊनही त्यांच्या समस्यांकडे सरकार आणि बीव्हीजी कंपनी दोन्हीकडून दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या संदर्भात एकशे आठ रुग्णवाहिका चालक युनियन संघटनेचे अध्यक्ष अशोक कराळे, उपाध्यक्ष अतुल शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी आणि मोठ्या संख्येने चालकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानावर आंदोलन करून निवेदन दिल्यानंतर शासनाने आणि बीव्हीजी कंपनीने सकारात्मक भूमिका घेण्याचे आश्वासन दिले होते, परंतु त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही असे चालकांचे म्हणणे आहे. प्रमुख मागण्या आणि समस्या. अल्प वेतन, चालकांना अत्यंत कमी वेतनावर काम करावे लागत आहे. अँब्युलन्सची दयनीय अवस्था, अनेक अँब्युलन्सची स्थिती अत्यंत वाईट असून आग लागण्यासारख्या घटनांमुळे रुग्ण आणि चालकांच्या जीवितास धोका निर्माण होत आहे. जादा कामाचा मोबदला नाही, चालकांकडून जास्त तास काम करून घेतले जाते, परंतु त्यांना कोणताही अतिरिक्त मोबदला दिला जात नाही. समान काम समान वेतन, समान कामासाठी समान वेतन मिळावे अशी त्यांची मागणी आहे. पीएफचा मुद्दा, दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा या कालावधीतील पीएफ कापलेला असून तो मिळालेला नाही. कोविड भत्ता, कोविड काळात जीव धोक्यात घालून काम केले असतानाही शासनाने कंपनीला कोविड भत्ता देऊनही तो कर्मचाऱ्यांना मिळालेला नाही. सुरक्षा कवच विमा, रुग्णवाहिका चालकांसाठी कोणताही सुरक्षा कवच विमा नाही, तो त्वरित करण्यात यावा. बीव्हीजी कंपनीकडून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने चालक संघटनेने पंधरा जूनपर्यंत चर्चा करून मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. मात्र कोणतीही हालचाल न झाल्याने चालकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून अनेक वर्षे मागण्या प्रलंबित असतानाही चालकांनी काम सुरू ठेवले होते, परंतु आता बीव्हीजी कंपनी दुर्लक्ष करत असल्याने त्यांनी काम बंद आंदोलनाचा निर्णय घेतला आहे. मागण्या लवकर मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा एकशे आठ रुग्णवाहिका चालक युनियनने दिला आहे.
आज आम्ही जे आंदोलनाला बसलेलो आहोत, हे आंदोलन आमचं नसून ह्या गोरगरिबांच्या पायलट लोकांच्या ग- कुटुंबाचं आहे. तरी या कुटुंबाची, आमची कुटुंबाची आणि आमची एकच मागणी आहे का आम्हाला जे शासन दरबारी जे अ, काही मिळतंय ते कंपनीनं आम्हाला देण्यात यावं आणि आमच्या ह्या ज्या मागण्या आहेत तर ह्या लवकरात लवकर पूर्ण करून कंपनीनं आम्हाला अ, हे करावं, सहकार्य करावं.
माझं नाव अशोक कराळे. मी आपल्या नगर तालुक्यात रिलीवर म्हणून एकशे आठ ड्रायव्हर आहे. मी आज आपल्या जी महाराष्ट्र राज्याची संघटना आहे त्याच्यात सहखजिनदार आहे आणि नगर जिल्हा नगर जिल्ह्याचा जिल्हा अध्यक्ष संघटनेचा म्हणून मी काम करतो याच्यात. तर आमच्या मागण्या ह्या दोन हजार चौदा पासून प्रलंबित येतात. त्याच त्याच मागण्या आम्ही शासन दरबारी प्रत्येक वेळेस मांडल्या. आमची जी ठेकेदार कंपनी आहे त्यांच्याकडे पण कायम त्या मागण्या मांडल्या. तर दर प्रत्येक वेळेस जे आंदोलन करत असताना आम्ही आझाद मैदानात पण आंदोलन केलं, त्यावेळेस शासनाने कंपनीला पत्र पाठवलं की यांच्या मागण्या पूर्ण करा. शासनात कंपनी ही जी बीव्हीजी कंपनी, ठेकेदार कंपनी, ती शासनाला सुद्धा जुमानीत नाही असं ते पत्र दिल्यानंतर त्यांनी जी कृती केली त्याच्यावरून असं दिसतंय. त्याच्यामुळं आम्हाला कारण नसताना किंवा आमच्या मनात नसताना आज आम्हाला काम बंद आंदोलन करण्याची वेळ ही शासन आणि बीव्हीजी कंपनी, आमची ठेकेदार कंपनी, तिने आणली. आज पेशंटचे आज आम्ही काल रात्री बारा वाजल्यापासून गाड्या बंद केलेल्या आहेत, तर इतके पेशंटचे सध्या हाल चालू आहेत, तरी पण आम्हाला मस्तीची एक दया येते, क्यू येते की आम्हाला असं वाटत नाही की पेशंटचे हाल व्हावा. पण आज आमच्या मागण्या आम्ही वेळोवेळी शासन दरबारी, बीव्हीजी कंपनी दरबारी मांडल्यात, तरी पण त्यांना जाग करण्यासाठी आम्ही हे करत आहोत. आमच्या मागण्या अशा आहेत की आतापर्यंत समान काम समान वेतन मिळालं पाहिजे. आमचा जो पी एफ दोन हजार चौदा ते सतरा पर्यंत कंपनीने कापलेला नाहीये, तर तो पी एफ मिळाला पाहिजे. कोविड भत्ता, कोविड काळात आम्ही कोविड काळात पायलट म्हणून आमच्या जीवावर उदार होऊन आम्ही काम केलं. त्या काळात शासनाने कंपनीला ते कोविड भत्ता दिलाय, पण कंपनीने आम्हाला कोविड भत्ता दिलेला नाही. अशात यात परत अजून आमचं इन्शुरन्स नाहीये. काहींना ई एस I सांगतेत, काहींना इन्शुरन्स सांगतेत, पण म्हणजे आम्हाला वय काही वैयक्तिक काहीच मिळत नाही याच्यातलं. कंपनीने आज आमच्याकडे आमच्याला आज एक लेटर पाठवले की तुम्हाला पगार वाढवून देतो, तुम्हाला भत्ते देतो, पण ती लेटर असं आहे का त्या लेटरवर सही सही कोणाची, नेमकं अथॉरिटीचं नाव नाही, त्याचं पद नाही, आणि ती लेटर अठ्ठावीस तारखेचं ती आज टाकीत आहे. का टाकीत आहे? तर यांना कुठंतरी आमचा संप हाणून पाडायचा आहे, पायलट लोकांची दिशाभूल करायची, यासाठी कंपनीने हे चालू. माझं कंपनीला एवढंच म्हणणं आहे, तुम्ही या संप हाणून पाडायच्या फांद्यात पडू नका, आमच्या मागण्या तुम्ही हे करा. तुम्ही जर असंच पायलट लोकांना आणखी संप बंद किंवा संप संपायच्या याच्यात जर तुम्ही असतान तर ती तुमची चूक राहील. तुम्ही जर ह्या मागण्या मान्य नाही केल्या तर याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन करू, तर ते आंदोलन याच्यापेक्षा वेगळं असेल, एवढीच मी विनंती करतो. याला सर्वस्वी जबाबदार कंपनी असणार, जे काही होत असन, याला जे नुकसान होत असन, पेशंटचे हाल होत असतील, सर्वस्वी जबाबदार आमची बीव्हीजी कंपनी आणि शासन असन.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.